नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपामध्ये. चला तर मग बघूयात मग आजचा पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे, दरवर्षी जागतिक हिपॅटायटिस दिन कधी साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे अठ्ठावीस जुलै. पुढील प्रश्न आहे, बहरीनमध्ये झालेल्या वर्ल्ड सिक्स रेड स्नूकर चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? त्याचं उत्तर आहे रिले पॉवेल. पुढचा प्रश्न आहे, पेन ट्रान्सलेशन पुरस्कार कोणाला मिळाला आहे? त्याचं उत्तर आहे गीतांजली श्री. पुढील प्रश्न आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या म्हणजे इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे उमा कांजीलाल. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसचा जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? त्याचं उत्तर आहे डॉक्टर व्ही नारायणन. पुढील प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान बोल्ड कुरुक्षेत्र दोन हजार पंचवीस हा संयुक्त लष्करी सराव सुरू झाला आहे? त्याचं उत्तर आहे सिंगापूर. पुढचा प्रश्न आहे, जर्मनीमध्ये झालेल्या फिसू जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये प्रणीत कौर आणि कुशल दलाल यांनी कोणत्या खेळात भारतासाठी पहिले सुवर्ण सुवर्णपदक जिंकले आहे? त्याचं उत्तर आहे तिरंदाजी. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिल्या हायड्रोजनवर चालणाऱ्या ट्रेनच्या कोचची यशस्वी चाचणी कुठे करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे चेन्नई. पुढील प्रश्न आहे, सत्ता सत्याऐंशीव्या सी आर पी एफ स्थापना दिन कधी साजरा करण्यात आला? त्याचं उत्तर आहे सत्तावीस जुलै. पुढील प्रश्न आहे, अशोक गजपती राजू यांची कोणत्या राज्याचे बावीसवे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे गोवा. पुढचा प्रश्न आहे, जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत कोणत्या खेळात पदक जिंकणारी वैष्णवी आडकर ही पहिली महिला खेळाडू ठरली आहे? त्याचं उत्तर आहे टेनिस. पुढचा प्रश्न आहे, राजेंद्र चोल प्रथम यांच्या जयंतीनिमित्त आषाढी तुरु तिरुवती ताई राई उत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला आहे? त्याचं उत्तर आहे तामिळनाडू. पुढील प्रश्न आहे, भारतीय तटरक्षक दलासाठी सुरू केलेलं प्रदूषण नियंत्रण जहाजाचे नाव काय आहे? त्याचं उत्तर आहे समुद्र प्रचेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशा कोणता देश दोन हजार पंचवीसमध्ये I U C N जागतिक संवर्धन काँग्रेसचे आयोजन करणार करणार आहे? त्याचं उत्तर आहे सौदी अरेबिया अमिराती. पुढचा प्रश्न आहे, जागतिक स्क्वॅश ज्युनियर चॅम्पियनशिपच्या महिला एकेरीत भारताच्या अनाहत सिंगने कोणते पदक जिंकले आहे? त्याचं उत्तर आहे कांस्य. तर ही होती आजची अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपामध्ये. धन्यवाद.